नमस्कार मित्रांनो, उद्या दिनांक सत्तावीस डिसेंबरला श्री यलम्मा देवी यात्रेनिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यत होणार आहे. हे मैदान एक आदत एक बैल असं होणार असून मित्रांनो, हे मैदान मोठं होणार आहे. येथे बरेच टॉप नंदी येणार आहेत. हे मैदान विटा कुंडल रोड, गरालासमोर खंबाले, तालुका खानापूर, सांगली येथे हे मैदान होणार आहे. माननीय श्री शिवाजी सूर्य युथ फाउंडेशन खंबाले आयोजित ही शर्यत आहे. मित्रांनो, येथे बक्षीसही मोठं आहेत. येथे प्रथम क्रमांकाला ग्लॅमर बाईक, द्वितीय क्रमांकाला पॅशन बाईक, तृतीय क्रमांकाला स्प्लेंडर बाईक, चतुर्थ क्रमांकाला एच एफ डिलक्स बाईक अशी मोठी बक्षिसं आहेत. हे मैदान मित्रांनो आदत बैल होणार आहे. तर मित्रांनो, पहिला प्रश्न पडला असेल की उद्या चतुर्थ hindakesari sarja येणार का? तर मित्रांनो, नाही येणार, कारण एकतीसला मुंबईला बिंजोडसाठी सर्जा सज्ज झाला आहे, त्यामुळे उद्या सर्जा नसणार आहे. दुसरा प्रश्न, रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर येणार का? तर मित्रांनो, उद्या सुंदर शंभर टक्के येणार आहे. आत्ताच एकवीस लाखाची खरेदी आणि मागे सर्जासोबत गुलालात राहिला होता आणि उद्या आदत मैदानात पण सुंदर शंभर टक्के येणार आहे. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सर्जा तर नाहीच आहे, पण टॉप नंदीसोबत पैरा जुळला आहे. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत. मित्रांनो, उद्या आदत किंग सुंदर आणि हिंदकेसरी बब्या ही जोडी शंभर टक्के आपल्याला पलताना दिसणार आहे. नक्कीच या गाडीला स्पीड पण असणार आहे. आता बघूया उद्या विटाच्या आदत मैदानात कोण होईल ग्लॅमर बाईकचा मानकरी आणि सुंदर आणि बब्या ही जोडी कशी पळणार हे आपल्याला उद्याच समजेल. जर ही माझी अपडेट आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.